हे वरती या मूर्तीवर समुद्र मंथनाचा दृश्य केलेलं आहे.
सिंदखेड राजा येथील वस्तुसंग्रहालय, लखुजी जाधव यांचा राजवाडा आहे या ठिकाणी. किल्ला म्हणजे आता त्याचे भग्नावशेष जे आहे त्यांचे इथे अवशेष ठेवलेले आहेत. सिंदखेड राजा म्हणजे शिवाजी महाराजांच्या माता जिजामाता यांचं माहेरघर. जाधवांच्या मुलींचं लग्न मग भोसलेंच्या घराण्यात होऊन मग पुढे राजमाता जिजाऊ भोसले यांना छत्रपती शिवाजी महाराज हे पुत्रप्राप्ती झाली.